Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. सर्वांना प्रकाश व ऊर्जा देणाऱ्या उगवत्या सूर्याला नमस्कार करून आज जागतिक सूर्यनमस्कार दिनाची उत्साहात सुरुवात करण्यात आली. सूर्यनमस्कार घालण्यात मग्न झालेले विद्यार्थी, पालक आणि नागरिक यांच्या सहभागामुळे चिंचवड केशवनगर येथील महासाधू मोरया गोसावी क्रीडा संकुलातील वातावरण चैतन्यमय झाले होते. पिंपरी चिंचवड पालिकेने आशाकिरण सोशल फाउंडेशन यांच्या सहकार्याने आयोजित केलेल्या जागतिक सूर्यनमस्कार महोत्सवात क्रीडा अधिकारी अनिता केदारी, माजी नगर सदस्य अनंत कोऱ्हाळे, पर्यवेक्षक गौत गोरख तिखोने, दीपक कन्हेरे, बन्सी आढावे, सुनील ओहाळ, प्रभारी आरोग्य निरीक्षक दिलीप जाधव, क्रीडा विभागाचे शंकर बुच बुचडे, नंदू आढारी, आशा किरण फाउंडेशनचे अध्यक्ष रामकृष्ण पालमकर, कार्याध्यक्ष गणेश विपट, सचिव कृष्णा पवार, खजिनदार म्हाळसाकांत देशपांडे, योगगुरू निर्मलकुमार गुप्ता, प्रशांत गाडेकर यांच्यासह महापालिकेतील शहा शाळासह विविध खाजगी शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने सत्तावीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस काळापर्यंत सूर्यनमस्कार जनजागृती सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहाचा समारोह चार फेब्रुवारीला जागतिक सूर्यनमस्कार महोत्सवाने झाला. या प्रसंगी क्रीडा अधिकारी अनिता केदारी यांनी उपस्थितांना सूर्यनमस्कार आणि व्यायामाचे महत्त्व सांगताना आजच्या धकाधकीच्या जीवनात व्यायामाची खूप आवश्यकता आहे. सूर्यनमस्कार आणि व्यायाम याकडे जास्त लक्ष देणे गरजेचं आहे. आपलं शरीर आणि मन ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू श आहेत. शरीर आणि मन सुदृढ ठेवण्यासाठी व्यायामाची आवश्यकता आहे. दररोज किमान एक तास तरी व्यायाम प्रत्येकाने करणे महत्त्वाचे आहे. आज जागतिक सूर्यनमस्कार महोत्सव आपण साजरा करत आहोत, परंतु या महोत्सवापुरता केवळ एका दिवसासाठी सूर्यनमस्कार आणि व्यायाम मर्यादित ठेवू नका, तर नियमित व्यायाम करा, असा मोलाचा संदेशही त्यांनी दिला. अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.